निवडणुकीला उभा असलेला एक उमेदवार एका म्हाताऱ्या आजोबांकडे गेला आणि त्यांना 1000 रुपये देऊन मत मागू लागला. त्यावर त्या आजोबांनी सांगितलं की मला तुमचे 1000 रुपये नकोत, मला तुम्ही एक कामधंद्यासाठी एक गाढव विकत घेऊन द्या. उमेदवाराला मतं हवी होती. त्याने गाढवाची शोधाशोध सुरू केली. तो जिथे जिथे गेला तिथे तिथे गाढव हे 40,000 रुपयांपेक्षा कमी किमतीचं नव्हतं आणि म्हणून तो उमेदवार पुन्हा त्या आजोबांकडे आला आणि त्यांना सांगितलं की आजोबा, मी तुम्हाला 1000 रुपये देऊ शकतो, कारण गाढवाची किंमत ही 40,000पेक्षा कमी नाहीये आणि कुठलाही मालक हा 40,000च्या खाली मला गाढव द्यायला तयार नाही. त्यावर तो आजोबा म्हणाला, मग माझी किंमत ही त्या गाढवापेक्षा कमी आहे का? जर गाढवाची किंमत 40,000 आहे तर माझ्या मताची किंमत ही 1000 रुपये कशी असू शकते? तो उमेदवार काय समजायचं ते समजलं. आपणही त्या म्हाताऱ्या आजोबांसारखं हुशार होऊया. आपलंही मत गाढवाच्या किमतीपेक्षा कमी असता कामा नये आणि म्हणूनच विचारपूर्वक आणि योग्य प्रकारे निर्णय घेऊन आपण मतदान करा आणि चांगल्या प्रकारचे उमेदवार निवडून द्या.